आषाढी एकादशी म्हणजे पंढरपूरच्या वारी सोहळ्याचा आजचा हा कळस. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल मंदिरात आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पहाटे पहिल्या प्रहरी विठ्ठलाची महापूजा झाली. prithviraj chavan यांनी पहिल्यांदाच मुख्यमंत्री या नात्यानं या श्री विठ्ठलाची सपत्नीक पूजा केली. त्यावेळी हरिनामाच्या जयघोषात विठ्ठल रुक्मिणी मंदिर दुमदुमून गेलं होतं. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, याच भावनेतनं इथं उपस्थित असलेले सगळेच जण विठ्ठलाच्या महापूजेमध्ये हरखून गेले होते. पहाटे अडीच ते तीनच्या दरम्यान हा महापूजेचा सोहळा झाला. शुद्ध जल आणि दुग्धाभिषेकानं विठ्ठलाची महापूजा पार पडली. त्यानंतर देवी रुक्मिणीची महापूजाही थाटात झाली. महाभिषेकानंतर रुक्मिणीला केशरी वस्त्रानं नटवण्यात आलं. इथे दृश्य आहेत विठ्ठल रुक्मिणी मंदिरातल्या महापूजेच्या वेळची विठ्ठल रुक्मिणीची दोन्ही दृश्य महापूजेची आपण बघतोय. त्याचबरोबर अलंकारानेही रुक्मिणीला सजवण्यात आलं. विठ्ठलाला अलंकारानं सजवण्यात येतंय. सोन्याचा मुकुट विठ्ठलाला घातला जातोय. त्यावेळची ही दृश्य आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा मुकुट विठ्ठलाला चढवला गेला. महापूजेच्या वेळी विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे, सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, सोलापूरचे जिल्हाधिकारी, पालकमंत्री हजर होते. रुक्मिणीला केशरी वस्त्रानं ज्यावेळेस नटवलं गेलं, सजवलं गेलं, त्यावेळची ही दृश्य. तर दुसरीकडे पांडुरंगाची दृश्य आपण पाहतोय. पांडुरंगाला देखील वेशभूषेमध्ये नटवण्यात आलं. महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी काय भावना व्यक्त केल्या जाणून घेतलंय सुवर्णा दुसानेनं.
अवघं पंढरपूर हे विठ्ठल विठ्ठलाच्या जयघोषात दुमदुमून गेलेलं आहे, पण राजकीय विठ्ठल हे आज पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाला आल्यात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री prithviraj chavan आपल्या बरोबर आहेत, आपण थेट त्यांच्याशी बोलूयात. सर, राज्यामध्ये भ्रष्टाचाराचं काहूर आहे आणि अशा वेळी आपण पांडुरंगाकडे काय मागितलंय?
पांडुरंगाकडे मी जी साकडं घातलेलं आहे, की जे जे जी प्रार्थना केलेली आहे ती महाराष्ट्राच्या सर्व जनतेला कुठलंही अरिष्ट न येऊन देता आणि समृद्धीचं भरभराटीचं वर्ष जावं, महाराष्ट्राच्या सर्व जनतेला, सर्व नागरिकांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना हे वर्ष अतिशय भरभराटीचं जावं अशी मी प्रार्थना केलेली आहे. राज्यासमोर अनेक आव्हानं आहेत, पण आज पांडुरंगाच्या कृपेनं आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या प्रार्थनेच्या ताकदीवर मला खात्री आहे की महाराष्ट्र आपण समृद्धीच्या वाटेवर निश्चितपणे नेऊ. आणि यामध्ये माझ्याबरोबर आज पंढरीला आलेले सर्व वारकरी, लक्षावधी वारकरी आणि श्रद्धाळू भाविक यांच्या देखील प्रार्थना माझ्या समोर माझ्या समावेत महाराष्ट्राला निश्चितपणे आज सुजलाम सुफलाम करतील अशी मला खात्री आहे.
विठ्ठल म्हटलं की रुक्मिणीची आठवण येते. सत्वशीला चव्हाण सुद्धा आपल्या बरोबर आहेत. आपण नेमकी काय तयारी आज पूजेची केली होती आणि आपण काय मागणं केलं विठ्ठल रुक्माईकडे?
हे विठ्ठलालाच माहीत आहे.
अ, फार खुलून बोलत नाहीयेत, पण नेमकी तयारी काय होती आजच्या पूजेची?
काही नाही, मनाची स्वच्छता.
मनाची तयारी हे असं सांगतायत. एकंदरच आपण पाहिलं तर गंगा जमुनेच्या प्रदूषणाबद्दल बोललं जातं, पण सर चंद्रभागेच्या प्रदूषणाबद्दल मात्र बोललं जात नाही. याबाबत आपली मुख्यमंत्री म्हणून काय भूमिका असणार आहे?
अनेक प्रश्न आहेत. पंढरपूरच्या विकासाचा आराखडा तयार होतोय आणि निश्चितपणे.
सर एक कॉमन बाईट, एक common bite, common sir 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 एक पंढरपूरच्या विकासाचा आराखडा तयार होतोय असं मुख्यमंत्री म्हणतायत, पण फारसं खुलून ते बोलू शकलेले नाहीयेत. पण एकंदरच आज रुख विठ्ठल रखुमाईची पूजा ही पार पडलेली आहे आणि लाखो वारकऱ्यांसाठी आता दर्शनाला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंदार परांजपेसह सुवर्णा दुसाने जगदाळे, आयबीएन लोकमत, pandharpur.